शाळेची मधली सुट्टी या सिरीजमध्ये आज आपण शिल्लक भातापासून मस्त चटपटीत आणि मुलांच्या पोटभरीचा पदार्थ बनवणार आहोत. मुलांना टिफिनमध्ये काहीतरी वेगळं द्यायचं असेल तर हा पदार्थ अगदी उत्तम पर्याय आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे. हा नेहमीचाच शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी जो रवा घेतो तोच घेतलेला आहे. एका वाटी रव्यासाठी आपल्याला अर्धा वाटी दही लागणार आहे. दही आपल्याला रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे. आता दही आणि रवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, इथं माझं हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून पाणी घालायचं आहे. अर्धा वाटी दही घेतलेलं आहे, यासाठी अर्धा वाटी मी पाणी घेणार आहे. पाणी घालताना बघा, इथे थोडे थोडे करूनच मी पाणी घालत आहे आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अर्धा वाटी पाणी घेतलेलं संपूर्ण पाणी यामध्ये घालून आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. मिश्रण एकदा तयार झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून हे मिश्रण 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे हा रवा छान फुलून येईल. आता हे मिश्रण बाजूला ठेवलं आहे तोपर्यंत आणखी एक मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. यासाठी आपल्याला भात लागणार आहे. माझ्याकडे हा शिल्लक भात आहे, जवळजवळ 1.5 वाटी इतका भात आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भात घ्यायचा आहे. यामध्ये मी अर्धी वाटी बेसन पीठ घालणार आहे. भात आणि बेसन पीठ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. एकदाच मिक्सरला पल्स मोडवर हे मिश्रण पाणी न घालता फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. इथे मी पाव कप दही घेतलेला आहे. सुरुवातीला आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये आपण अर्धा वाटी दही घातलेले आहे आणि या मिश्रणामध्ये आता आपण पाव वाटी दही घातलेलं आहे. आता हे मिश्रण देखील आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये चवीसाठी 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 छोटे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. पाव वाटी दही घेतलं होतं, यासाठी इथे मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी घालून आपल्याला हे मिश्रण छान बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे छान अशी स्मूथ ह्याची पेस्ट तयार केलेली आहे. मिश्रण इथे आपलं वाटून झालेलं आहे. इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे. मगाशी आपण जे रव्याचं मिश्रण 10 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं ते या भांड्यामध्ये काढून घेत आहे आणि मिक्सरमधून आता जे आपण मिश्रण वाटून घेतलेलं आहे ते देखील या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. दोन्ही मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे दोन्ही मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. मला मिश्रण हे थोडं घट्ट वाटत आहे, यासाठी अगदी 1 ते 2 टेबलस्पून इतकंच यामध्ये मी पाणी घालणार आहे. पाणी घालून झाल्यानंतर पुन्हा हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शिल्लक भातापासून आपण ढोकळे बनवणार आहोत. यासाठीचं हे जे मिश्रण तयार केलेलं आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त घट्ट किंवा जास्त सैलसर ठेवायचं नाही. पुन्हा एकदा भांड्यावर झाकण ठेवून आणखी 5 मिनिटं हे पीठ मी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत ज्या भांड्यामध्ये आपण हे ढोकळे वाफवून घेणार आहोत त्या भांड्याला किंवा त्या प्लेटला आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही इथे बटर पेपरचा वापर करू शकता. मी इथे या प्लेटवर अगदी 1 ते 2 थेंब तेल घातले आहे आणि छान अशी प्लेट ग्रीस करून घेतली आहे. आणि एका बाजूला आपल्याला पाणी स्टीम करण्यासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाली आहेत. आता या मिश्रणामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे आणि अगदी 2 टीस्पून म्हणजे 2 छोटे चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये ढोकळा छान फुलून येण्यासाठी अगदी पाव टीस्पून म्हणजे 1/4 टीस्पून इतका आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. तुम्ही याऐवजी इनोचा देखील वापर करू शकता. इनो घातल्यानंतर किंवा सोडा घातल्यानंतर व्यवस्थित मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे आणि मिक्स करून झालेलं मिश्रण लगेचच आपल्याला आपण जी प्लेट तयार केलेली आहे त्या प्लेटमध्ये ओतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदा तुम्ही मिश्रणामध्ये सोडा किंवा इनो घातलं की जास्त वेळ न घालता लगेच आपल्याला हे मिश्रण आपण तयार केलेल्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये व्यवस्थित हे मिश्रण बघा पसरून घेतलेलं आहे. एकदा हे भांडं टॅप करून घ्यायचं आहे म्हणजे वरून व्यवस्थित प्लेन होतं. आता वरून बघा हलकं असं यावर मी लाल मिरची पावडर स्प्रिंकल करत आहे, म्हणजे हा ढोकळा वरून दिसायला देखील छान दिसणार आहे. आता या स्टीमरमध्ये आपल्याला आपली ही जी तयार केलेली प्लेट आहे ती ठेवायची आहे. वरून झाकण लावून हाय फ्लेमवर हा ढोकळा आपल्याला 12 मिनिटं तरी वाफवून घ्यायचा आहे. 12 मिनिटं झाली आहेत, गॅसची फ्लेम बंद केली आहे. अगदी काळजीपूर्वक आपल्याला यावरचं झाकण काढायचं आहे. झाकण काढून झाल्यानंतर ढोकळा आपला तयार झालेला आहे की नाही हे बघण्यासाठी टूथपिक किंवा सुरीचा वापर करायचा आहे. आता बघा मी सुरी घेतलेली आहे. सुरी आपल्याला यामध्ये घुसवून बघायची आहे. सुरी क्लीन होऊन बाहेर आली याचा अर्थ आपला हा ढोकळा व्यवस्थित वाफलेला आहे, ढोकळा परफेक्ट तयार झालेला आहे. भांडं पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मी बाहेर काढलेलं आहे. आपल्या इथे परफेक्ट असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला हवं त्या आकाराचे इथे काप करून घ्यायचा आहे. मी हा ढोकळा उभ्या चौकोनी आकारामध्ये कापून घेणार आहे.
इथे बघा अशा प्रकारे थोडे उभे असे काप करून घेतलेले आहेत. छान असा हा ढोकळा प्लेटमधून आपल्याला अलगद सोडवून घ्यायचा आहे. आपण याला तेल लावलं असल्यामुळे ढोकळा अजिबात खाली प्लेटला चिकटला नाही. हे बघा अशा प्रकारे मी याचे उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवा त्या आकार तुम्ही या ढोकळ्याला देऊ शकता. तुम्ही चौकोनी आकाराचे देखील ढोकळे बनवू शकता. ढोकळ्याच्या सर्व स्ट्रिप्स मी काढून घेतलेल्या आहेत. आता या ढोकळ्याला आणखी छान चटपटीत बनवण्यासाठी आपल्याला मस्त असा तडका तयार करायचा आहे. इथे बघा एका पॅनमध्ये अगदी 1 टीस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. मोहरी आणि जिरं छान तेलामध्ये एकदा मी परतून घेणार आहे. यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि इथे सफेद तीळ घेतलेले आहेत. एक चमचा भरून मी इथे सफेद तीळ घातले आहेत. ढोकळ्यासाठी आपण ही जी फोडणी तयार करत आहोत ती छान खमंग अशी ही फोडणी तयार करायची आहे. आता यामध्ये 2 कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या अशा प्रकारे उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हिरव्या मिरच्या नसतील घालायच्या तर नाही घातल्या तरीही चालेल. आता या खमंग अशा तयार फोडणीमध्ये आपल्याला आपण जो वाफवून घेतलेला ढोकळा आहे तो घालायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून आपल्याला हा ढोकळा छान परतून घ्यायचा आहे. खमंग फोडणीमध्ये 3 ते 4 मिनिटं ढोकळा आपण छान परतून घेतलेला आहे. ढोकळ्याला एक छान रंग येण्यासाठी यामध्ये अगदी पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्यामुळे आपला हा ढोकळा मस्त असा चटपटीत होतो. पुन्हा एकदा आपल्याला हा ढोकळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणखी 2 ते 3 मिनिटं हा ढोकळा फोडणीमध्ये आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हा ढोकळा या फोडणीमुळे खूप सुंदर दिसत आहे. खायला देखील तो तितकाच टेस्टी लागतो. आता सगळ्यात शेवटी यावर आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायचं आहे. पुन्हा अगदी हलक्या हाताने आपला ढोकळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. 1-2 मिनिटं आणखी हा ढोकळा आपण परतून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि इथे मस्त असा आपला हा शिल्लक भातापासून अगदी टेस्टी आणि चटपटीत असा ढोकळा तयार झालेला आहे. मुलांना तीच तीच भाजीपोळी खाऊन कंटाळा आला असेल तर टिफिनमध्ये हा मस्त असा शिल्लक भातापासूनचा चटपटीत आणि टेस्टी असा पोटभरीचा पदार्थ बनवून तुम्ही देऊ शकता. अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये हा पदार्थ बनवून तयार होतं, जास्त वेळ लागत नाही आणि मुलं देखील हा पदार्थ खूप आवडीने खातात. शिल्लक भातापासूनचा हा ढोकळा रेड चिली सॉस किंवा टोमॅटो केचपसोबत खायला खूप छान लागतो. संध्याकाळच्या गरमागरम चहासोबत काही चटपटीत खायचं जरी झालं तरी तुम्ही हा शिल्लक भातापासूनचा ढोकळा बनवून खाऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattaला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.